नमस्कार, मी bhausaheb ajabe. स्वित्झर्लंडमधील Davos या ठिकाणी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची परिषद झाली. या परिषदेमध्ये जगभरातील वेगवेगळ्या देशांचे राजकीय प्रतिनिधी आलेले होते, तसेच वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय कंपन्या ज्या आहेत त्यांचे देखील प्रतिनिधी तिथं होते. महाराष्ट्राचे प्रतिनिधी म्हणून अर्थात मुख्यमंत्री devendra fadnavis त्या ठिकाणी गेलेले होते आणि या परिषदेच्या शेवटाकडे devendra fadnavis यांनी अशी घोषणा केली आहे की महाराष्ट्रामध्ये तब्बल 15,70,000 कोटी इतकी जी गुंतवणूक आहे ती केली जाणार आहे आणि याच्यामधून तब्बल 16 लाख इतका रोजगार जो आहे तो निर्माण होणार आहे. याच्यामुळे बेरोजगार भक्तांमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय की आता आपली बेरोजगारी जाईल आणि याच्यातून आपल्याला रोजगार मिळेल. पण त्यासाठी भक्तांनी देवेंद्र फडणवीसांना एक प्रश्न विचारायला हवा, तो असा की मागच्या वर्षी देखील ज्या सरकारमध्ये ते उपमुख्यमंत्री होते त्या सरकारचे मुख्यमंत्री eknath shinde हे देखील Davosला गेलेले होते आणि तब्बल 3,53,000 कोटी रुपयाची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये होणार आहे याच्यासाठी आम्ही सामंजस्य करार केलेले आहेत आणि याच्यातून तब्बल 2 लाखांची रोजगार निर्मिती होणार आहे असा त्यांनी दावा केलेला होता. तेव्हा देखील उद्योगमंत्री आता जे आहेत uday samant तेच होते. त्याच्यामुळे त्यांनी आधी या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे की वर्षभरामध्ये त्या 3,53,000 इतकी जी गुंतवणूक येणार होती त्यातली नेमकी किती गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आली आहे आणि जे 2 लाख रोजगार निर्माण होणार होते त्यातले नेमके किती रोजगार प्रत्यक्षामध्ये निर्माण झालेले आहेत. याचं उत्तर खरं तर नकारात्मक आहे, म्हणजे फारसं गुंतवणूक आलेली नाही आणि फारसा रोजगार निर्माण झालेला नाही असंच त्याचं उत्तर आहे. नाहीतर जाहिरातबाजी, PR stunt याच्यामध्ये एक्सपर्ट असणारे हे जे सरकार आहे त्यांनी या Davosच्या आधीच गाजावाजा केला असता की इतकी इतकी मोठी गुंतवणूक जी आहे ती महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. devendra fadnavis देखील मागच्या कार्यकाळामध्ये मुख्यमंत्री असताना 2015 मध्ये 2018 मध्ये Davosला याच परिषदेसाठी आलेले होते. तेव्हा देखील महाराष्ट्रामध्ये जी जी गुंतवणूक येणार आहे असं त्यांनी म्हटलं होतं त्यातली प्रत्यक्ष किती गुंतवणूक आलेली आहे याच्यावर देखील त्यांनी प्रकाश टाकला पाहिजे. आणि म्हणून Davosमध्ये नेमकं काय सांगितलं जातं आणि प्रत्यक्षामध्ये किती गुंतवणूक येते याचा एक श्वेतपत्रिकाच devendra fadnavis यांनी जर काढली तर दूध का दूध पाणी का पाणी होईल. त्यातला दुसरा महत्वाचा मुद्दा हा की हे जे करार केलेले आहेत ते सामंजस्य करार आहेत, ते MOU आहेत, म्हणजे मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग, म्हणजे इतकी इतकी गुंतवणूक आम्ही करू असं एक प्रथम दर्शनी सांगणं असा तो प्रकार आहे. प्रत्यक्षात तेवढी त्या प्रमाणात गुंतवणूक होईलच याची खात्री MOU किंवा हा सामंजस्य करार देत नाही. आता याच्यामध्ये अजून एक चलाखी किंवा बनवाबनवी केलेली आहे. म्हणजे Davosमध्ये जर मुख्यमंत्री गेलेले असतील तर महाराष्ट्राची अपेक्षा अशी असते की ज्या आंतरराष्ट्रीय कंपन्या आहेत, ज्या बहुराष्ट्रीय कंपन्या आहेत किंवा ज्या बाहेरच्या परदेशातील कंपन्या आहेत त्या नव्याने काहीतरी गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आणतील. प्रत्यक्षात तसं दिसतंय का? तर पहा, एकूण 54 कंपन्यांनी करार केलेले आहेत असं म्हटलं जात आहे आणि त्यापैकी तब्बल 43 कंपन्या या भारतीय आहेत आणि या 43 पैकी 31 कंपन्यांचे जे ऑफिस आहेत ते पुणे मुंबई या ठिकाणी आहे. म्हणजे मग याच्यातून प्रश्न असा निर्माण होतो की या जर पुणे मुंबई मधल्याच कंपन्या असतील, भारतामधल्याच कंपन्या असतील, तर त्या मुंबईमध्ये पण करार करू शकतात ना, त्यासाठी Davos मध्ये जाण्याची काय गरज आहे? म्हणजे ही निव्वळ धुळफेक आहे. म्हणजे याच्यात पहा, रिलायन्स ही जी कंपनी आहे तिने तब्बल 3,05,000 कोटी इतकी गुंतवणूक केली आणि दुसरी जिंदाल यांची JSW ही जी कंपनी आहे तिनं देखील जवळपास 3 लाखाची गुंतवणूक केली. म्हणजे या दोन कंपन्यांनी मिळूनच जवळपास 6 लाखाची गुंतवणूक केली आहे आणि दोन्ही कंपन्या भारतीय आहेत. दोन्ही कंपन्यांचे जे हेड ऑफिसेस आहेत ते मुंबईमध्ये आहेत. म्हणजे पहा, फक्त 11 परकीय परदेशी कंपन्यांबरोबर यांनी MOU केलेला आहे आणि याच्यामधल्या पण बऱ्याच ज्या कंपन्या आहेत ज्या आधीपासूनच भारतामध्ये कार्यरत आहेत, जसं अमेझॉन सारखी कंपनी घ्या, जी असं म्हणते की आम्ही 43,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करू, ती आधीपासूनच भारतामध्ये कार्यरत आहे. त्याच्यामुळे आत्ताचा आधीचा त्यांचा जो बिझनेस आहे तो एक्सपांड करण्यासाठी ते नवीन काहीतरी गुंतवणूक आणतायत, म्हणजे काहीतरी खूप जगावेगळं ते करतायत किंवा नव्यानं काहीतरी प्रोजेक्ट सुरू करतायत असा याचा अर्थ होत नाही. दुसरी ब्लॅकस्टोन सारखी कंपनी घ्या, ही पण जी कंपनी वित्तीय क्षेत्रातील आहे तिची ऑलरेडी भारतातील पुण्यातील जो पंचशील ग्रुप आहे त्यांच्याबरोबर पार्टनरशिप आहे, ते एकत्रितपणे काही गोष्टींवर काम करतायत आणि त्याच्यासाठी म्हणून काहीतरी ते फंडिंग आणतायत. परंतु महाराष्ट्र सरकार devendra fadnavis ती गुंतवणूक दाखवताना मात्र असं दाखवतायत की काहीतरी वेगळंच, जगावेगळंच आपण काहीतरी करतोय आणि याच्यातून खूप काहीतरी मोठं ट्रान्सफॉर्मेशन हे होणार आहे. म्हणजे या सगळ्या ज्या परदेशी परकीय कंपन्या आहेत त्यांची एकत्रितपणे जर गुंतवणूक अमाऊंट आपण जर पाहिली तर ती कदाचित 2-3 लाख कोटीपेक्षा अधिक आढळणार नाही. बाकीची उर्वरित 75 ते 80% एवढी जी रक्कम आहे ती भारतीय, त्यातही महाराष्ट्रामध्येच स्थित असणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्यांनीच या पद्धतीने MOU केल्याचं आपल्याला दिसून येतं. मोठमोठी आश्वासनं देऊन PR stunt करणे ही devendra fadnavis यांची जुनी सवय आहे. म्हणजे पहा, 2018 मध्ये याच Davos मध्ये याच परिषदेसाठी ते गेले होते आणि तेव्हा ते असं म्हणाले होते की पुढच्या 7-8 वर्षामध्ये आम्ही महाराष्ट्राला 1 ट्रिलियन इकॉनॉमी करणार आहोत. आता ती 7-8 वर्ष संपत आली. आता यावेळी Davos मध्ये त्याच परिषदेमध्ये ते असं म्हणतायत की 2030 पर्यंत आम्ही महाराष्ट्राला 1 ट्रिलियन इकॉनॉमी करू. फडणवीस साहेबांना हात जोडून विनंती आहे की महाराष्ट्राला वेड्यात काढणं आता कृपा करून थांबवा.